17. कंटक बाबू, त्या घनदाट ओसाड आणि अंधारी रानात अर्धा एक तासभर चर्चा झाल्यानंतर रफिउद्दीन रचल्या जाणाऱ्या कटाच्या चर्चेचा उपसंहार करू लागला. त्या दिवशी रात्री चाळीपुढच्या मैदानात आपण हीच चर्चा करत होतो तेव्हा जावऱ्यांच्या गावी आश्रयाला जायचं म्हणजे भयंकर मरणाच्याच आश्रयाला जायचं असं तुम्ही म्हणाला होतात, नव्हे का? होय. तू त्या जावऱ्यांच्या आश्रयाला जाताना जी संकटं सोसावी लागतात म्हणून सांगितलंस ती होतीच तशी. विजातीचा नि विशेषतः सुधारलेल्या माणसांचा वास येताच जर ते बहुधा एकदम चारी दिशांना विषारी तीरांचा मारा करत सुटतात तर त्यांचा आसरा मागायला जाणं म्हणजे मरणाचा आसरा मागायला जाणं इतकंच आशाळू काम नव्हे काय? पण आता त्याचं काय? या जावऱ्यांच्या जंगलात नि त्यांच्या वस्तीतील तू मागं पळालास तेव्हा स्वतः अनुभवलेली जी जी संकटं वर्णिलीस नि त्यांच्याच जबड्यात उडी घ्यायचा बेत सुचवलास तो मला तेव्हा कितीही भयंकर वाटलेला असो, तो आता तसा वाटत नाही खरा. कारण आता बेत असा एकच काय तो हाताशी आहे. संपवती काथ्याकूट सध्यापुरती मला आता जर खरोखरी काही भयंकर भासत असेल तर तो तुझा कटाचा बेत नव्हे, पण ही मला लागलेली असह्य भूक. माझ्याही पोटात भुकेची नुसती आग उठली आहे. पण आता उद्या पहाट उजाड येतो तरी ती विझवायचा उपाय उरला नाही. हा, एक उपाय तेवढा आहे ही पोटाची आग शमवायचा. रफिउद्दीन अंधेरात हसरे तोंड करून म्हणाला. कोणचा तो सांग तरी, कंटकानं विचारलं. दुसरा कोणचा? तुम्ही रुचकर पदार्थांची नावं घेत चला. खमंग पुलाव, पुऱ्या, भजी, सागुती, भाजीचा मसालेदार रस्सा, रसरसलेली जिलबी, त्यांच्या नावासरशी नि नाव घेताच येणाऱ्या खमंग वासासारखी माझ्या तोंडाला जे हे पाणीच सुटत आहे त्याच्या माऱ्यानं ती पोटातली भुकेची आग काय विझेल ती विझेल. खाऊन नाही तर हसून तरी पोटभर घेतलं रफिउद्दीननं. ठीक आहे, तुझ्यापुरता पोट भरायचा तो उपाय तू करतो आहेस, तर माझ्यापुरता दुसरा काहीतरी उपाय मलाही योजला पाहिजे. दिवसभर पावसात भिजून भिजून थिजून गेलो बुवा. असं त्रासिकपणे उद्गारत कंटक उठला आणि बंदूक घेऊन इकडे तिकडे दोन तीन येरझाऱ्या घालीत, हात चोळीत, पाय आपटीत अंगात ऊब आणू लागला. तोच त्याला शेजारी अर्ध्या एक मैलावर असलेल्या त्या रानकडे लगतच्या सरकारी नारळ बागेची आठवण झाली. तो झपकन रफिउद्दीनकडे वळला. उठ, सैपाक सिद्ध आहे सारा. अमृत प्यायला, मेवा मिठाई खायला चल. पलीकडच्या नारळबागेत जायचं. आणि नारळ म्हणजे काय झाड हलवताच तळाशी पडणाऱ्या लिंबोण्यांचा सडा नव्हे. आणि हाताने नारळ तोडावा इतका काय मी उंच नाही. रफिउद्दीन हसला.
अरे, अंदमानात दोनदा राहून नारळाच्या झाडापेक्षा ठेंगू राहिलेला मनुष्य तूच पहिला भेटलास मला. पण कोणचंही नारळाचं झाड माझ्यापेक्षा तरी उंच नाही हे मी दाखवून देतो तुला. चल. ते दोघे उठले. मागे पुढे शुकशुकाट आहे असं पाहून सरकारी सडकेला लागले. थोड्या वेळानं बागेकडे वळले. त्यांच्या सवयीचीच ती बाग. नारळांच्या दाट लागवडीत येताच सुऱ्या कटीला बांधून दोघेही दोन उंच नारळावर चढले. त्या झाडांना प्रथमच बोटे रुपण्या टेकण्यासारखे खवले पाडलेले असतात. दोघेही पटाईत चढणार. टोकांना बिलगून त्यांनी नारळ तोडले. ते नारळ धपाधप खाली पडले. तोच त्यासरशी बागेच्या पलीकडच्या बाजूला असलेल्या रखवालदारांच्या झोपडीकडून सू सण करीत गोफणीच्या दगडांचा मारा होऊ लागला. दोघांच्याही पोटात धस्स झालं. कंटकनं नारळावर चढण्याच्या आधी बंदूक आणि कुऱ्हाड नारळाच्या झावळ्यांच्या आणि पाचोळ्यांच्या ढिगाऱ्यांच्या भुईवरच लपवून ठेवली होती. इतकं बरं केलं होतं, पण जर ती हत्यारे आता कोणी दिवे घेऊन शोधायला आले आणि त्यांना सापडली तर? कंटकच्या एकदा मनात आलं की साहस करून खाली उतरावं आणि बंदूक झाडावी. पण तशा बाराने सारे जागून उठणार. तोही मूर्खपणाच. वरच बसावे तर एखादा दगड सणसणत कानशिलात बसला की सारेच प्रकरण निकालात निघणार. अशा दुहेरी भीतीने ते ठीकच्या ठिकाणी चूप बसले. पण भूक चुपही बसू देईना. भीतीपेक्षा भुकेनच ते कासावीस झाले होते. सरते शेवटी झाडावर बिलगून बसल्या बसल्याच त्यांनी कोवळे नारळ कापले, सुरीनं सोलले, वरचे जाड झिलके तेथील झुपक्यातच अडकवले आणि त्या शहाळ्यातलं पाणी ते प्याले. मलईसारखे मऊ खोबरे खाल्ले. ते यावेळी किती मधुर लागले म्हणून सांगावे. सोनेरी कळसाच्या राजवाड्याच्या गच्चीवर बसून सोन्याच्या पेल्यातून मद्य पिणाऱ्या राजासारख्या त्यांनी मिटक्या मारल्या. गोफणीचे दगड मधून मधून सणसणत त्यांच्या आजूबाजूंनी जातच होते आणि तरीही आणखी एक एक शहाळे सोलून ते ते मधुर पाणी पीतच होते, मलाई खातच होते. त्यांना आता चांगली तरतरी आली. दगडही बंद पडल्यासारखे वाटले. खाली उतरावे अशा बेताने रफिउद्दीन झाडाला घसरत खाली थोडासा उतरूही लागला. तोच त्या पलीकडच्या झोपडीत कोणी कंदील पेटवावा तसा उजेड दिसला. दचकून रफिउद्दीन अर्ध्या झाडावरून उतरता उतरता पुन्हा सापासारखा सरसरत शेंड्यांपर्यंत गेला. कंदील झोपडीबाहेर हलताना दिसू लागला. कोणीतरी येतंय आपल्याला शोधायला हे नक्की. एक सोडून दोन कंदील. बंदुका खांद्यावर काय त्यांच्या? होय, बंदुका भरून दोन पोलीस शिपाई, जे त्या रात्री जावऱ्यांशी झालेल्या संध्याकाळच्या झटापटींमुळे त्या बागेत विशेष देखरेखीसाठी ठेवले गेले होते, ते आवाज कुठून झाला तो पाहण्यासाठी जिकडे तिकडे बघत चालले आहेत. मधूनच गोफणीचे दगड त्यांच्यासह असलेले एक दोन बंदिवान फेकतायत. अगदी ह्याच बाजूला शेवटी इकडेच येत आहेत ते.
कंटक आणि रफिउद्दीन शेजार शेजारच्याच ज्या दोन उंच नारळांच्या झाडांवर चढून बसले होते त्यांच्या अगदी बुंध्याशी ते पोलीस आले. कंटकच्या आणि उद्दीनच्या छातीत एकच धडकी भरली. तोफेच्या तोंडी बांधलेल्याचं हृदय जसं तोफ आत्ता सुटते आत्ता सुटते असं प्रत्येक स्पंदनी धडकत राहतं, तसा प्रतिक्षणी पोलिसांचं लक्ष आपल्याच झाडांवर जाऊन त्यांच्या बंदुकीची गोळी सुटते की काय असा त्यांचा थरकाप होत होता. आपण कोलमडून खाली पडतो की काय असा धाक वाटत होता. पण झाडाला अधिकच बळकटपणे बिलगून गप्प बसणे हा एकच मार्ग काय तो त्यांना उरला होता. मरण ओढवून घेण्याचा आणि मरण टाळण्याचाही. जसजसे ते पोलीस कंदिलाचे किरण वरवर होत त्यांच्याजवळ येऊ लागले तसतसा कंटकचा आणि उद्दीनचा जीव त्यांना सोडून दूर जाऊ लागला. तोच शेजारच्या 10-5 नारळाच्या शेंड्यांवर फडफडाट झाला. पोलीस चमकून तिकडे धावले आणि एकाने झटकन बंदूक झाडली. त्यासरशी घू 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 करीत काही घुबडे वर उडून गेली आणि एक घुबड टपकन खाली पडले. पोलीस खो खो करून हसले. एकानं ते घुबड दुसऱ्याला दाखवलं. हा हा, पाहिलात का तुमचा चोर? अहो घुबडं फडफडत होती, तुम्ही हट्ट धरलात, चोर नारळ तोडतायत. परता आता चला. तो घोळका पुढे जात चालला तस तसा कंटकच्या आणि उद्दीनच्या जीवात जीव येत चालला. रफिउद्दीन मनाशीच हसला. जीवावर आलो होतं ते घोबडावर गेलं. पण पुन्हा जीवावर आणायचं नसेल तर ते पोलीस आपल्या झोपडीत कंदील मालवून जाऊ लागेतो त्या झाडांच्या शेंड्यांवरच ताटकळत बसणं भाग होतं. तसे ते दोघेही बसले. पण त्या दिवसाचा पूर्वीचा असह्य थकवा आणि आताची निष्क्रियता यांनी त्या दोघांनाही गुंगी येऊ लागली. शेंड्याला घट्ट कवळून ते डुलक्या घेऊ लागले. अर्धा एक तास झाला तरी पोलीस कंदिलाभोवती विड्या फुंकीत बसलेलेच. कंटक आणि उद्दीन पुन्हा तिकडे पाहत, पुन्हा डुलक्या घेत केव्हा काय की गाढ झोपेत सुन्न होऊन गेले. त्या सुन्नपणातच उद्दीनची झाडाला मारलेली मिठी केव्हा तरी ढिली झाली, बैठक चळली आणि तो सरकन घसरला. त्यासरशी त्याचा देहच जसा मनाच्या आधी जागावा तसे होऊन त्याच्या हातापायांनी झाडाला सापासारखा विळखा घातला. निद्रारोग्यांचाही असंच होतं. ते झोपेत त्यांचे पाय अगदी जागे, उंच आणि अरुंद भिंतीवरून जीव बचावेल असे जपून सरळ चालतात. तसा उद्दीन त्या उंच झाडावरून झोपेत घसरला, पण झाडाला लपेटून सरपटत घसरला तो थेट पायथ्यापाशी येऊन पोचला. त्याची छाती मांड्या साऱ्या सोलून निघाल्या, पण वरून कोसळून कपाळमोक्ष व्हायचा तो टळला. ते पाहून त्याला त्या रक्ताळ खरचटण्याचं काहीच वाटलं नाही. खाली येताच त्याला सगळी परिस्थिती आठवली. झोपडीकडे पाहतो तो कंदील विझलेला, जिकडे तिकडे सुन्न. थोडे थांबून त्याने कंटक होता त्या झाडाशी दोन तीनदा हळूच टाळी वाजवली. कंटकला गुंगीत सावधपणाचा चटका होता तो समजला. त्याने उलट हळूच एक टाळी दिली. तू उतरलास? ठीक, मी पण हळूच उतरतो, थांब. इतका सगळा अर्थ त्या टाळीत होता.
कंटक खाली येताच दोघेही थोडा वेळ दबा धरून गप्प बसले. उत्तर रात्र झाली असावी असे तर्कून मग त्यांनी ती बंदूक, कुऱ्हाड इत्यादी वस्तू लपवल्या ठिकाणाहून पुन्हा काढल्या. पहाटेच्या आधी परतून कोण्यातरी घोर कांतारात त्यांना गडप झालंच पाहिजे होतं. ह्यास्तव ते तेथून सडकेकडे निघाले. निघताना उद्दीन पाचोळ्यातून काही उचलीत आहे असे पाहून कंटक कुजबुजला, काय रे खटपटतोयस उगीच? उगीच? अहो मगा तोडून पाडलेले ते 2-3 नारळ काय टाकून द्यायचे का इथे? अरे किती भुक्कड आहेस रे, कुठले 1.5 दमडीचे नारळ ते? सोड. 1.5 दमडीचे? याच 1.5 दमडीच्या नारळापायी दोन सबंध डोकी छाटली जात होती की मगा आमची. रफीउद्दीननं 1-2 नारळ सापडले ते खाकेत मारले. त्या सडकेनं आले होते तसेच ते माघारे त्या नव्या रानवाटेपाशी आले. फटफटण्याच्या संधीला ते त्याच वाटेने रानात घुसले. वाटेत तो पोलीस जमादार काल जेथे जावऱ्यांच्या तीराने ठार होऊन पडलेला होता त्याचे पोलिशी कपडे आणि अंगावरील आगपेट्या विड्यासह सारे पदार्थ त्यांनी काढून घेतले. जावऱ्यांचा तो तीर तेवढा त्याला तसाच खुपसून राहू दिला. नंतर त्यांनी ती वाट तिथेच सोडली. मग त्या रानाच्या त्या बाजूपासून लांब अशा एका घनदाट भागाच्या आत घुसण्याचा त्यांनी शक्य तितका यत्न केला. वाटेत एक रुंद आणि खोल खाडी आली. तिचं वाळवंट ह्यावेळी उघडं, सुकलेलं आणि पांढरं फटक झालं होतं. अंदमानच्या सिंधू तटावर मधून मधून पडणारं कडक ऊन त्यावेळी पडलं होतं आणि त्यामुळे ते वाळवंट, त्यावरील रंगीबेरंगी शिंपा आणि पांढरी स्वच्छ रेती याही करून नुसतं चमचम करत होतं. वस्तुतः ते नको इतकं तापलेलं होतं. पण गेले 2 दिवस रात्र एकसारख्या कामाच्या घामात, पाऊस पाण्यात, सडक्या पाचोळ्यात, चिखलात भिजून भिजून घामटपणाने आणि थंडीने नकोसे झालेल्या त्या दोघा भगोड्यांना, म्हणजे काळ्या पाण्यावरून पळालेल्या बंद्यांना ते नको इतकं कडक ऊन आणि तापलेलं वाळवंटच फार हवंसं वाटलं. जेथे मनुष्य असा फिरण्याचा संभव अगदी नाहीसाच असं ते दुर्गम आणि दुस्साध्य स्थान. तेव्हा तेथे आता थोडं उघड्यावरही वावरण्यास हरकत दिसेना. म्हणून मग त्या दोघांनी त्या खाडीवर आपल्या सांगाती असलेले सारे कपडे चांगले चोळून मोळून धुतले आणि त्या कडक उन्हात वाळत टाकले. त्यांच्या अंगाची गेल्या दिवस रात्रीतून जळवा, मच्छर, काटे आणि ह्यांच्या दंशांनी एक जाळीच केली होती. त्यावर त्या रानाचे औषध म्हणजे चिखल मातीचा लेप तो त्यांनी अंगभर लावला, उन्हात सुकवला आणि मग दगड मातीच्याच साबणाने अंगे घासून घासून त्या खाडीत ते यथेच्छ डुंबत राहिले. नंतर जी खमंग भूक लागली ती तशा जीवावरच्या श्रमानंतर तसे स्नान केलेल्या बळकट प्रकृतीच्या माणसांनाच कळू शकेल. पण तेथे अन्न म्हणजे मृगयेचेच काय ते मिळणार. त्यातही बंदूक उडवून रान जागं करणं त्यांना अजूनही धोक्याचं वाटत होतं. पण त्या रानी मिळत काय ते उद्दंड रानडुकरे.
आणि उद्दीन हा त्या रानात तो मागे पळाला होता तेव्हापासून जावऱ्यांसारखाच सर्व प्रकारच्या शिकारी करण्यात पटाईत झालेला होता. अर्धा एक तास घळीतून लपत छपत गेल्यावर त्याला एक शिकार सापडली नि हातातील कुऱ्हाडीच्या एका घावासरशी त्यानं तिला जमिनीवर लोळवलं. नंतर वाळलेल्या वाळवंटातील लाकूड फाटा जमवून जावऱ्यांच्या सूपशास्त्रानुसार ते मांस विधिपूर्वक भाजलं आणि एका पानावर ते वाढून घेऊन त्यांनी जेवायला प्रारंभ केला. पण तरी देखील ते पक्वान्न उभ्या जन्मात प्रथमच खाताना कंटकला वेडी वाकडी तोंडे करून कसंबसं गिळावं लागलं. सोबतच्या नारळांच्या तुकड्यांचं तोंडी लावणं होतं म्हणूनच उलटीपर्यंत पाळी आली नाही. तरीही जिभेला ते जितकं जड गेलं तितकं पोटाला मुळीच गेलं नाही. सारं चट्टामट्टा केल्यानंतर कंटकला पोटभर समाधानाची अशी एक ढेकर आली आणि एक अशी तरतरी वाटली की यव. ते पाहून उद्दीन हसला. <laughs> बाबूजी, 2-3 दिवसांच्या आत हा जावरी खुराक तुम्हाला इतका मानवणारसं दिसतं की माझ्या वाट्याला काही उरेल की नाही याची मला भीतीच वाटावी. त्यांचं जेवण असं हसत खिदळत चाललं आहे तो आकाश अंधारल्यासारखं झालं. कंटक म्हणाला, तो बघ पाऊस पुन्हा कसा भरून येतोय तो. तेव्हा आता पुढची हालचाल नक्की ठरेतो. ह्या रानी प्रथमतः निवाऱ्याची दरीखोरी कुठेतरी हुडकली पाहिजेत. कालची रात्र झाडावरच निजून काढली, पण तशा शय्या मंदिरातील ते विलास प्रतिरात्र सोशीत जायची मला तरी काही हौस नाही. ह्या रानात आमचा वाटाड्या तू तू हुडकून काढला पाहिजेस एखादा फक्कड बंगला संध्याकाळच्या आत. चल उठ. अहो पण मी ह्याच बाजूला जे तुम्हाला आणलं ते बंगलेच बंगले, एक संधी सुरेख दगडी बांधलेले, हवे तितके मिळावे म्हणूनच होय. ही टेकडीची झाडी तेवढी ओलांडूया. ती झाडी ओलांडून ते टेकडीवर चढले. तिथून समुद्र दूरवर दिसत होता. त्या टेकडीच्या पायथ्याशी गुहाच गुहा असून पुढे वाळवंटापर्यंत प्रचंड अशा सुट्या शिलांचा संघच्या संघ पसरला होता. जणू काय हत्तींचा थवाच्या थवा सिंधू पुलिनावर उतरला आहे. त्या गुहा दाखवून उद्दीन म्हणाला, देखिये बाबूजी, बंगल्या शेजारी बंगला कसा लागून गेलाय, जैसे की बंबई की मलबार हिल. पहा आता भाडं बिडं कोणत्या बंगल्याचं स्वस्त पडतं ते. त्यांनी गुहांची पाहणी चालवली. पाहता पाहता दोन धिप्पाड शिळा एकमेकींना टोकांशी टेकून तंबूसारख्या उभ्या असलेल्या आणि दोघा मस्त हत्तींनी झुंज खेळताना मदोन्मत्त मस्तकाशी मस्तक रेटून टाकावं तशा पावित्र्यात शोभत असलेल्या त्यांना आढळल्या. त्या शिळांच्या त्या तंबूसारख्या दर्शनी ठेवणीच्या आत लांबवर तंबूसारखीच ऐस पैस पोकळी होती. तिच्यात पुन्हा लहान लहान 2-3 गुहा खोल्यांसारख्या भिंतीच्या दोन बाजूंनी पाडलेल्या दिसत होत्या. ते पाहताच उद्दीनला तेच स्थान वननिवासास छान वाटलं. तो लगेच आत जाऊन मधल्या भागात मांडी ठोकून बसला. पण बसला न बसला तोच एकदम घात घात असं घोगऱ्या आवाजात ओरडून घाबऱ्या घाबऱ्या बाहेर आला.
काय रे, काय झालं काय? बंदूक सावरीत कंटक जिज्ञासला. ओ माणूस म्हणा भूत म्हणा, पण कंटक एक हिडीस प्राणी त्या आतल्या कोपऱ्यातल्या गुहेत दबून बसलेला आहे. त्याचे डोळे त्याच्या तोंडाच्या काळोखात पणतीसारखे मिणमिणतायत. उद्दीननं भीती देखील त्याच्या सवयीप्रमाणे हसून व्यक्तविली. मग गोळी घालूया झटकन. कंटकनं बंदूक उगारली. नको नको, अगदी जीवावर बेते तो बार नको, नसती गडबड रानभर माजेल एखाद्या वेळी. प्रथम डवचळूया त्याला, आहे तरी कोणता प्राणी तो. उद्दीननं असं बोलता बोलता एक लांब लाकडाची काठी पुढे पडली होती, ती उचलली आणि थोडा आत घुसून त्याने त्या भगदाडात ती ढोसली. त्यासरशी एक केविलवाणा चित्कार उठून कसले तरी पण काकुळतीचे शब्द आले. अरे, हा तर कोणी जावरा आहे. रफिउद्दीनला जावऱ्यांची जी मोडकी तोडकी बोली समजे तीवरून त्यानं ताडलं. मारू नका मला असं हा आपल्यालाच काकुळतीने विनवतोय बहुधा. मग त्याला सांग कसं बसं की तू बाहेर ये, आम्ही जावऱ्यांचे मित्र आहोत, शत्रू नव्हे. रफिउद्दीननं जावऱ्यांच्या बोलीत कसं बसं ते सांगितलं आणि पुरतेपणी समजावून देण्यासाठी म्हणूनच की काय त्या लाकडानं त्या बिळात पुन्हा एकदा खडखडवलं. आलो आलो असं केविलवाणं उत्तर त्या बिळातून लगोलग आलं. हळूहळू प्रथम डोके बाहेर काढून आणि मग ढुंगणावर घसरत घसरत एक दुःखी कष्टी जावरा त्या बिळाच्या बाहेर पडला. बाहेर पडताच त्यानं एक पाय पसरून त्याच्या पोटरीकडे बोट दाखवलं नि डोळ्यात पाणी आणून तो कण्हू लागला. कंटकनी उद्दीन त्या पोटरीकडे पाहतात तो तेथे काहीतरी रक्ताळ दुखापत झालेली दिसली. काही खुणांनी, काही शब्दांनी उद्दीनच्या इतकं नक्की समजण्यात आलं की काल जावऱ्यांनी जो इंग्रजी बंदिवानांच्या तुकडीवर छापा घातला त्यावेळी इंग्रजी पोलिसांनी केलेल्या उलट गोळीबारात ही एक गोळी ह्या जावऱ्याच्या पायाला लागली. त्याचे साथीदार जीव घेऊन पळत असता याला पळणं अशक्य झाल्यानं हा तिथेच टाकला गेला. रफिउद्दीन ती वस्तुस्थिती ध्यानात येताच हाती एखादं घबाड अकस्मात सापडावं तसा आनंदला. कंटकला थोडं बाजूला नेऊन तो म्हणाला, टाळी घ्या बाबूजी आधी. जावऱ्यांच्या वस्तीचा आपल्याला आसरा घ्यायचा होता, पण सध्या ते इंग्रजांवर बिघडलेले. आपण इंग्रजी बंदिवानातले लोक, शरण म्हणून गेलो तरी दुरून पाहताच संशयाने जावरे तीरांचा मारा करतील, ही जी मोठी अडचण आपल्या वाटेत होती ती ह्या जावऱ्याच्या मैत्रीनं निभावून नेण्याची संधी आपल्याला मिळेलसं वाटतंय. जावऱ्यांच्या राज्यात बेखटक जायचं. हा जावरा म्हणजे एक जिवंत चालतं बोलतं प्रवेशपत्रच, म्हणजे परवानाच मिळाला म्हणायचं आपल्याला. तेव्हा त्याची शुश्रूषा आपण चांगली करूया. कंटकच्याही तो बेत मनाला आला. अंदमानाच्या कक्षागारात असता प्रथमोपचारांचं नि औषधांचं काम त्यानं पुष्कळच केलेलं होतं. ते वैद्यकीय चालचलाऊ ज्ञान त्याला आता उपयोगी पडलं. त्या जावऱ्याला त्यांनी धीर दिला. त्याच्या पोटरीच्या सुरीनेच करवला तसा फाड करून गोळी काढून टाकली. दुखापतीला धुवून पुसून काही वनस्पती लावून पट्टी बांधली. गोळी निघताच असह्य वेदना उणावून त्या जावऱ्याला हायसं वाटू लागलं. त्याचे उपकार तो नाना प्रकारच्या खुणांनी आणि शब्दांनी व्यक्त होऊ लागला.
त्याच स्थली ते तिघेही 2-3 दिवस तसेच लपून राहिले. रानातील पशुपक्ष्यांची जी काय मृगया बार बीर न काढता करता येईल ती त्यांनी केली. त्या जावऱ्यापासून त्याच्या वस्तीची माहितीही त्यांनी काढली. आपण काळ्या पाण्यावरून कसे पळालो, इंग्रजांचे आपणही कसे शत्रू झालेलो आहोत आणि जावऱ्यांच्या वस्तीलाच कसे शरण जाणार आहोत हेही त्याला त्यांनी सांगितलं. त्या जावऱ्यानंही अगदी मनापासून त्यांना आश्वासिलं की त्याला त्यांनी दिलेल्या जीवदानाच्या उपकाराची फेड करण्यासाठी शक्य ते सहाय्य त्यांना केल्या वाचून जावरे राहणार नाहीत. कारण जावऱ्यांच्या ज्या जातीतला तो घटक होता त्या जातीच्या नायकाचाच तो मेहुणा होता आणि एक विश्वासूनी शूर पाईकही. तो जावरा बरा होईतो तेथेच चोरून लपून राहण्यात त्यांचे जे 3-4 दिवस गेले त्या काळात रफिउद्दीन अगदी निश्चिंत आनंदात होता. पण कंटक मनातल्या मनात अगदी सचिंत. रफिउद्दीनला वाटलं होतं त्यापेक्षाही अगदी सुलभपणे त्याचा पळून जाण्याचा बेत ह्या टप्प्यापर्यंत पार पडला होता. अपेक्षित नव्हत्या अशा कित्येक अनुकूल संधी त्याच्यापुढे चालून आल्या. तो स्वतः तर असंच समजे की आपण काळ्या पाण्यावरून पळालो सुद्धा. पण कंटकच्या मनाला चिंतासारखी जाळत होती. त्याच्यापुढे त्याच्याच सुटकेचा प्रश्न नव्हता, तर होता मालतीच्याही सुटकेचा. तिला कशी सोडवावी? सोडवली तर तिला येथे ह्या रानात, ह्या गुहेत, या भयाण पेचात किंवा जावऱ्यांच्या वस्तीत ठेवावी कशी, सांभाळावी कशी? रफिउद्दीन वाचून तर पाऊलही पुढं टाकणं दुर्घट. तो सध्या जरी अत्यंत एकनिष्ठ दिसत असला तरी होता मूळचा एक जातिवंत हिंस्त्र पशु. तेव्हा त्यावर किती विश्वासावं? पुन्हा जरी त्याला कंटक हा किशन आहे ह्याची आता शंकासुद्धा येणं शक्य नव्हतं आणि म्हणूनच कंटकीशी मालतीपणाच्या कोणत्याही स्मृतीचा धागादोरा त्याच्या मनात गुंतलेला असणं असंभव होतं. आणि जरी कंटकी ही वयाने, रूपाने नि काबाड कष्टामुळे आलेल्या क्षीणतेने हीच मालती असं सांगितलं तरी पाहताच ओळखता येणं कठीण होतं. तरीही न जाणू तिला पाहताच ह्या उद्दीनने ती मालतीच आहे असं ओळखलं तर एखादा भयंकर प्रसंग गुदरणारच नाही कशावरून, ती तरी ह्याला ओळखणारच. तेव्हा ह्याची पूर्वीची नीचता किंवा तिचा पूर्वक्रोध भडकून त्या आगीत सर्वांचीच राखरांगोळी होऊन जाईल. ह्या असल्या घनदाट कांतारातील एकांतात ती, मी आणि हा, ह्याच्या साहाय्यानं मी तिची मुक्तता करणे म्हणजे रावणाचं सहाय्य घेऊन रामाने सीतेला सोडवणे होय. पण उपाय दुसरा असा कोणता? उद्दीनच्या मनात मात्र त्यावेळी प्रतारणेचा भाव लवलेशही नव्हता. त्याची अडचण असली तर ती एकच होती, पैसा.
जावऱ्यांच्या वस्तीत लोकप्रिय व्हावयाचं तर मद्य हवं आणि पुढे काळ्या पाण्याला रामराम ठोकण्याची तारवे, कपडे, हत्यारे, खाद्य इत्यादी साधने जुळवण्यास पैसा हवा. त्याला मार्ग दोनच होते. एकतर बंदिवानांच्या वस्तीत रात्री बेरात्री पुन्हा शिरून दरोडे घालणं किंवा कंटक बाबूची जी 1000-1,500 ठेव ते देणार होते ती मिळवणं. पूर्वीचा त्यांचा बेत असा ठरे की रक्कम कंटकने सांगाती घेऊनच बंदिवानांच्या चाळीतून पळावयाचं. पण मध्यंतरी ती जावऱ्यांच्या छाप्याची अनपेक्षित संधी मिळाल्यामुळे ते अचानक रानात घुसले. त्यायोगे इतर सारी संकटे टळली, पण पैसा तेवढा सांगाती घेण्याचं हुकलं. तेवढी अडचण तो कंटक पुढे मांडी आणि विचारी, काय करावं बोला? दरोडा घालावा का तुम्ही ती ठेव काही युक्तीने अजूनही परत मिळवू शकता? कंटकने म्हणावे, नको नको नको, दरोडा नको. आपण होऊन मृत्यूला आव्हानू नये शक्यतो. मी माझी ठेव ह्यानं त्या युक्तीने परत मिळवेन, अजून आशा आहे मला. दगडाखाली गुंतलेला हात अलगद शक्यतो काढणं बरं, नाहीतर दांडगाईनं हातच तुटायचा. 2-3 दिवस असे लोटताच काही अंशी राहावेना म्हणून, काही अंशी निरुपाय म्हणून कंटकने उद्दीनपाशी आपली बहीण सोडवण्याच्या बेताचा विषय काढला. उलटसुलट अनेक बेत त्या दोघांनी योजून पाहिले. नक्की असं काही न ठरताच ते निजावयाला गेले. पण उद्दीनच्या मनात त्या दिवसभर कंटकीच्या सोडवण्याच्या कल्पना सारख्या चालत असल्यामुळे तिच्या संबंधीच्या इतर जिज्ञासाही साहजिकपणेच डवचल्या जाऊ लागल्या. अंथरुणावर पडता पडताच तो चिंतू लागला. ती कशी दिसत असेल? सोडवून आणली तर तिच्या संगतीत आपलाही वेळ गमतीत जाईल. कसा असेल तिचा स्वभाव? आणि जर ती चांगली दिसत असली आणि स्वभावाने प्रेमळ असली तर? अकस्मात त्याची लालसा जागून उठली आणि म्हणाली, तर तिला तू नि तुला ती हवीशी वाटणार नाही कशावरून? बरं, कंटक तर तिचा सख्खा भाऊच, तेव्हा तिच्या कामुक अभिलाषात तरी तो प्रतिस्पर्धी होणं शक्यच नाही. फार तर त्याला तिचा माझा प्रेमसंबंध भाऊनी पालक या नात्यानं आवडणार नाही इतकीच भीती. पण पण हा, उद्दीनच्या अवचित एक उपाय सुचला. कंटक बाबूंचे उपकार जे आपल्यावर झाले ते फेडण्यासाठी आपण त्यांच्या जीवाला जीव देऊन त्यांना आणि त्यांच्या बहिणीला काळ्या पाण्यावरून सोडवून सुरक्षितपणे परतीला पोचवण्यात सेवेची नि प्रामाणिकपणाची इतकी पराकाष्ठा करू की त्याच्या बहिणीने आपणहूनच मला मागणी घालावी नि कंटक बाबूने ती आनंदाने पुरवावी. लहाडी आशेला असंभव काय वाटणार? पण त्या लहाडी आशेने उद्दीनची कंटकवरील निष्ठानी अवलंब होता त्याहूनही अधिकच बळकट झाला खरा. पुन्हा पैशाच्या वा सहकार्याच्या आवश्यकतेनेही कंटक वाचून त्याचं पदोपदी अडणार होतं ते निराळच.
अशा मनस्थितीत तो जावरा बरा होण्याची वाट पाहत ते तेथे जे 2-4 दिवस लपून राहत होते त्या अवधीत तिकडे त्यांच्या मागे सरकारी अधिकाऱ्यांच्या हालचालीही त्यांना अनुकूल अशाच होत होत्या. त्या संध्याकाळी जावऱ्यांच्या छाप्यासरशी रान सोडून जीव घेऊन सरकारी बंदिवानांची टोळी चाळीत परत गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी एक सशस्त्र सैनिकांची तुकडी त्या रानात धाडण्यात आली. त्यांना त्या वाटेवर जावऱ्यांच्या तीरानं मारलेल्या त्या जमादाराचं प्रेत सापडलं. तीरही सापडल्यामुळे त्याला जावऱ्यांनीच मारलं हे उघड होतं. त्यावरूनच त्याच्या सांगाती असलेले जे दोन बंदिवान कंटकनी उद्दीन त्यांनाही एकटं गाठून जावऱ्यांनी कुठेतरी त्या रानात ठार मारिलं असावं असाच तर्क सरकारी अधिकाऱ्यांनी केला आणि तो खोटा पाडण्यासारखा सबळ पुरावा मिळतो त्या बंदिवानाचं नाव भगोडे म्हणून घोषिण्याचंही स्थगित केलं. त्यामुळे ह्या दृष्टीनं त्यांचा पाठलाग वा टेहळणी कित्येक दिवस सरकारकडून कोठेही झाली नाही. हे कंटकच्या आणि उद्दीनच्या चांगलंच पथ्यावर पडलं. दलदलीपर्यंत त्या रानाचा तो नवा भाग मात्र इंग्रजांनी नित्याच्याच वसाहतीत सामावला. त्यावर सक्त पहारा बसविला आणि जावऱ्यांनीही आपलं बळाबळ ओळखून नेहमीप्रमाणे त्या भागातली ये-जा बंद केली. आणखी एक पाय मागे घेतला आणि प्रकरण बिनबोलता मिटवून टाकलं. 4-5 दिवसानंतर त्या जावऱ्याचा पाय थोडा बरा झाला आहे असं पाहताच त्याला पुढे घालून त्याच्याच वशिल्यानं त्याच्या जातीच्या जावऱ्यांकडे आसरा घेण्यासाठी कंटकनी उद्दीन त्या घनदाट अरण्यातील त्या जावऱ्याच्या पूर्ण सरावाच्या असलेल्या चोरवाटांनी जावऱ्यांच्या त्या रानवट राजधानीकडे चालू लागले. पण जाता जाता त्या जावऱ्याच्या पोटात सारखी धडकी भरली होती की जावरे त्यांचं स्वागत झाडांवरून अकस्मात सणसणत येणाऱ्या विषारी शरांच्या माऱ्याने तर करणार नाहीत ना? कारण जावरे केव्हा केव्हा भगोड्यांना शरण येताच आसरा देतात हे जरी खरं असलं आणि त्यांच्या स्वतःच्या जातीत कित्येक वर्षे आसरा दिलेला एक भगोडा जरी त्याच वेळी नांदत होता तरीही ती त्यांची लहर ह्या प्रकरणी तशीच लागेल की नाही ह्याची त्या जावऱ्यालाही शंकाच होती. कारण सध्या ते इंग्रजांवर म्हणजेच इंग्रजी बंदिवानांवरही उलटलेले होते. काही बंदिवानांना भगोड्याच्या मिशाने त्यांच्या वसतीचा पत्ता लावण्यास हेर म्हणूनही इंग्रज धाडील अशीही जावऱ्यांना धास्ती वाटत असतेच. प्रत्येक पावली जावऱ्यांची ती रानवट राजधानी जसजशी जवळ येत चालली तसतसे कंटकच्या आणि उद्दीनच्या मनात धस्स होत होते की ह्या जावऱ्याच्या संगती आपण जात आहोत म्हणून जावरे आपणासच आश्रय देतात का आपल्यासारख्या इंग्रजांच्या माणसांसह हा जावरा येत आहे म्हणून ह्यालाही जातीद्रोही समजून आम्हा सर्वांनाच विषारी बाणांचे भक्ष्य करतात. प्रत्येक पावली झाडीत थोडंसं कुठे खुट झालं की त्यांना धडकी भरे की टेहाळणीच्या एखाद्या जावऱ्याचा बाणच सुटतो आहे की काय, इथून की इथून की इथून. ती राजधानी 2-3 मैलांवर आली तेव्हा रात्र पडलीसे पाहून ते तिघेजण तिथेच थबकले. ती रात्र त्याच झाडीत त्यांनी काढली.